Ghuge sir, मला एक विचारावंसं वाटतं की आपण परभणीवरून जिंतूर सारख्या शहरामध्ये एक नवीन संस्था चालू केली आहे, तर याबद्दल विद्यार्थ्यांना काय फायदा होईल?
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. मित्रांनो, आता बघा, परभणी शहरामध्ये तर खूप आपली संस्था आहे आणि चांगल्या प्रकारे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि नोकरीला सुद्धा लागत आहे. पण जिंतूर शहराचा विचार का आला, तर पहिल्या 4-5 वर्षामध्ये असा सर्वे केला की मुली ज्या आहेत, तर मुलींचा जे परफॉर्मन्स होता हा खूप छान होता. पण त्यांच्या अडचणी अशा होत्या की सर, आम्हाला घरचे येऊ देत नाहीत किंवा येण्या जाण्यासाठी खूप त्रास होत आहे. आणि परत काही खेड्यातल्या जे मुली होत्या, तर त्यांच्या जाण्यासाठी किंवा त्यांच्या सुरक्षेबाबत जेव्हा घरच्यांचा प्रश्न निर्माण होतो, तर ते परभणीला पाठवू शकत नव्हते. तर अशा वेळेस आपण असा विचार केला की जिंतूर शहरामध्ये जर आपण पॅरामेडिकल जसं DMLT para आणि PGDMLT या संस्थेला प्राधान्य दिलं आणि विद्यार्थ्यांना आपण जर तिथे शिक्षण दिलं, तर खेड्यातल्या आणि शहरातल्या दोन्ही जे स्वकर्तृत्वान मुली आहेत, स्वतःच्या शिकण्याची इच्छा आहे आणि त्या मुली खरंच प्रॅक्टिकल घेऊ शकतात, शिक्षण घेऊ शकतात, सर्टिफिकेट घेऊ शकतात आणि त्यांना जे काही नोकरी करायची आहे, व्यवसाय करायचा आहे किंवा स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, तर त्यांच्यासाठी होतील असा विचार आम्ही या ठिकाणी केला. आणि आपल्या जिंतूर शहरामध्ये शिक्षणाच्या बाबतीत खूपच कमी आहे. बाकीच्या आम्ही एवढं फिरलो महाराष्ट्रभरामध्ये, खूप ठिकाणी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आहे आणि विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी खूप सोपं जात आहे. पण जिंतूरसाठी हा प्रश्न खूपच बिकट होता. तर हा प्रश्न आम्ही शिवसह्याद्री पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट यांच्या माध्यमातून कमी करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर तालुक्यातल्या सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना माझी विनंती आहे की आपण जसं 10वी 12वीचा निकाल लागेल तर ॲडमिशनसाठी आपण ॲडमिशन सुरू होणार आहे आणि महाराष्ट्र शासनाचं कोर्स असल्यामुळे आपण स्वतःची लॅब टाकू शकता आणि गव्हर्नमेंट नोकरीसाठी सुद्धा जाऊ शकता. मुली आहेत, मुलं आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी व्हिजिट द्यायची आहे आणि रिझल्ट लागल्यानंतर एक वेळेस ॲडमिशन करायचं आहे. म्हणून मी सर्वांना सांगेल की आपलं जे काही माऊली मंगल कार्यालय आहे बेरिंग पार्क 2मध्ये, तर त्या ठिकाणी साईडला जे एक सोनी इंग्लिश स्कूल आहे, त्याच्या साईडला सद्गुरुनगर आहे, या ठिकाणी आपलं शिवसह्याद्री पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आहे. तर एक वेळेस नक्की व्हिजिट द्या, पाहून जा आणि नंतरच आपला प्रवेश निश्चित करा. आणि जे काही मुलं शिकतील तर तेवढंच आम्हाला अभिमान वाटेल आमच्या तालुक्याबद्दल. जे की विद्यार्थिनी असतील, बिकट परिस्थिती आहे, असेही विद्यार्थी या ठिकाणी शिकतील आणि स्वतःच्या पायावरती उभं राहतील, याचा आम्हाला आनंदच होईल. म्हणून ही संस्था आपण इथं उभं करण्याचं आणि जे काही आरक्षण आहे किंवा फीस बाबतीत जास्त माहिती आहे ही व्हिडिओच्या माध्यमातून न सांगता मी तुम्हाला व्हिजिट दिल्यानंतर नक्कीच सविस्तर इन्स्टॉलमेंट आहे त्या इन्स्टॉलमेंट सांगेल. म्हणून एक वेळेस आपण व्हिजिट देऊन विद्यार्थ्यांनी नक्कीच येऊ शकतात. आणि जे काही ॲडमिशनची प्रोसेस आहे, ही प्रोसेस ही संपूर्ण 10वी किंवा 12वीचे ओरिजिनल डॉक्युमेंट लागणार आहे, जसे की 12वीची मार्कशीट असेल, TC असेल आणि आधार कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो, असे चार डॉक्युमेंट्स आहेत. या चार डॉक्युमेंट्सवर आपण ॲडमिशन करू शकता आपल्या पाल्याचे किंवा स्वतः आपण. म्हणून फीस पण कमी आहे सर, म्हणून गरीबातला गरीब आणि चांगल्यातला चांगला मुलगा सुद्धा यामध्ये शिकू शकतो. याच्यामध्ये आपण दोन इन्स्टॉलमेंट दिलेले आहेत, जसं की ॲडमिशनच्या टाईम 50% आणि बाकी परीक्षेच्या टायमाला 50%. म्हणून विद्यार्थ्यांनाही शिक्षणासाठी सोपं जाणार आहे.
छान सर, धन्यवाद. आपण ग्रामीण भागामध्ये एक नवीन खूप विद्यार्थ्यांकरता म्हणजे एक योगदान दिलं, त्याबद्दल मलाही असं म्हणा वाटेल की बरेचसे जे जवळपासचे जिंतूर तालुक्यातील विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांनी अवश्य एक वेळ इन्स्टिट्यूटला भेट द्या आणि भविष्यामध्ये आपलं करिअर ठरवा. इथे एक वेळ व्हिजिट करा, भले तुम्हाला ॲडमिशन करा किंवा नका करू, भविष्यामध्ये तुम्हाला म्हणजे थोडंसं माहिती जरी मिळाली तर तुम्हाला त्या आधारे म्हणजे तुमचं फ्युचर ठरवता येईल. ठीक आहे, आपण चार गोष्टी आम्हाला बोलण्याकरता वेळ दिला, खूप खूप आभार. Thank you.